तर एकूण maharashtraमध्ये महाविकास आघाडीला ज्यांना जवळपास 30 जागा मिळाल्या त्यांना मिळालेलं मतदान आहे 43.91% आणि आम्हाला मिळालेलं मतदान आहे 43.60%. म्हणजे अर्धा टक्क्यापेक्षा देखील कमी फरकाने त्या ठिकाणी आम्ही नंबर जो आपल्याला पाहायला मिळतोय तो 17 आणि 30 आहे. तर महाविकास आघाडीला 2 कोटी 50 लाख मतं मिळाले आणि महायुतीला 2 कोटी 48 लाख मतं मिळाली. मुंबईचा विचार केला तर मुंबईमध्ये जरूर महाविकास आघाडीला 4 जागा आणि आम्हाला 2 जागा मिळाल्या आहेत, पण महाविकास आघाडीला मुंबईत 24,62,000 मतं आहेत आणि महायुतीला 26,67,000 मतं आहेत. म्हणजे मुंबईमध्ये 2 लाख मतं आम्हाला महाविकास आघाडीपेक्षा जास्त मिळालेले आहेत.